राजकारणात सत्तेची खुर्ची कधी कोणाची आणि ती खुर्ची कधी कोसळेल हे कोणालाच माहीत नसतं. आणि आज पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या राजकारणात धक्क्याचा सिलसिला सुरू झालाय. मुख्यमंत्री पदावर असताना एकनाथ शिंदेंनी मोठ्या दिमाखात सुरू केलेल्या योजना आता एकामागोमाग एक थंडावू लागल्या आहेत. माझी शाळा सुंदर शाळा एक योजना जी मुलांच्या भविष्यासाठी होती, आता फाईलमध्ये दडपली गेली आहे का? सरकारमध्ये सरकारविरुद्ध काही खेळ सुरू आहे का? आणि जर होय तर त्यामागे कोण आहे हा पडद्यामागचा हात? आज आपण उलगडणार आहोत एकनाथ शिंदे आणि यांच्या सत्ता काळातील त्या योजनेचं रहस्य आणि त्याचवेळी भाजप शिंदे युतीत चाललेलं अंतर्गत थंड युद्ध. नमस्कार, मी रवी, तुम्ही बघत आहात Unfiltered Maharashtra Official. कारण महाराष्ट्राच्या राजकारणात जे दिसतं ते नेहमी खरं नसतं. तो काळ होता 2022चा. महाराष्ट्राच्या राजकारणात एक वादळ उठलं होतं. शिवसेनेतून अचानक आवाज उठला, आम्ही खरे शिवसैनिक. आणि त्या आवाजाचं नेतृत्व केलं ठाण्याच्या मातीतून उभ्या राहिलेल्या एकनाथ शिंदे यांनी. उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली सरकार अस्थिर झालं आणि एका मध्यरात्री शिंदे समर्थक आमदारांनी गुवाहाटी गाठली. ती रात्र महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासात लिहिली गेली गुवाहाटी रात्र म्हणून. थोड्याच दिवसात शिंदे परतले, पण यावेळी फक्त आमदार म्हणून नाही तर मुख्यमंत्री म्हणून. भाजपने हात दिला, सत्ता स्थापन झाली आणि सुरू झाला एक नवा अध्याय महायुतीचा. मुख्यमंत्री झाल्यानंतर एकनाथ शिंदे यांनी झंझावात निर्णय घेतले. जनतेसाठी, गावासाठी, शाळेसाठी, शेतकऱ्यांसाठी. त्यातील एक योजना मुलांच्या शिक्षणावर आधारलेली आशेची किरण बनलेली. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा 2023 साली ही योजना जाहीर झाली. शिंदेने सांगितलं होतं, आपली शाळा फक्त शिकण्यासाठी नसावी, ती प्रेरणा देण्यासाठी असावी. राज्यातल्या लाखो शाळांमध्ये सुधारणा, सुंदरता, डिजिटलायझेशन आणि विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासावर भर. योजनेखाली शाळांना दिला गेला एक मिशन: स्वच्छता, रंगकाम, ग्रंथालय, सायन्स लॅब, डिजिटल क्लास आणि स्मार्ट शाळा या संकल्पनेचा प्रसार. पहिल्याच टप्प्यात 95% शाळांनी सहभाग घेतला. 2 कोटी विद्यार्थ्यांनी त्यात भाग घेतला. शाळांच्या अंगणात पुन्हा रंग परतले, मुलांच्या चेहऱ्यावर उत्साह दिसू लागला आणि लोक म्हणू लागले, हीच शिंदे सरकाराची खरी ओळख. पण राजकारणात प्रत्येक यशाचा सावट असतो आणि त्या सावटचं नाव असतं राजकीय मतभेद. 2024च्या उत्तरार्धात अचानक बातम्या येऊ लागल्या, शिंदे सरकारच्या योजनांना गरगर. काही वृत्तपत्रांनी लिहिलं, शिंदे काळातील योजना थंड बसत्यात आणि त्यात पहिलं नाव आलं मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा. विरोधकांनी आरोप केला, फडणवीसांच्या नेतृत्वाखाली प्रशासनाने शिंदेच्या योजनांवर लाल शेरा मारला आहे. अंबादास दानवे यांनी विधानसभेत उभं राहून प्रश्न विचारला, शिंदेच्या 8 योजना का थांबवल्या?
त्या चुकीच्या होत्या का, की कोणाच्या ईर्ष्येमुळे त्यांना गप्प बसवलं गेलं? त्या 8 योजनांमध्ये होती आनंदाची शिधा, माझी शाळा सुंदर शाळा, एक राज्य एक गणवेश, लाडका भाऊ अप्रेंटिसशिप आणि मुख्यमंत्री तीर्थदर्शन योजना. या योजनांवर थंडवार. पण इथे प्रश्न फक्त योजनांचा नव्हता, तो होता राजकीय अस्तित्वाचा. कारण या योजनांवर एकनाथ शिंदेंचं नाव होतं आणि ते नाव महाराष्ट्राच्या राजकारणात भाजपासोबत असलं तरी पूर्णपणे त्यांचं नव्हतं. म्हणून विरोधक म्हणू लागले, ही सत्ता आहे पण सावलीत चालणारी सत्ता आहे. महायुती नावाला एकत्र आहे पण आतून तापलेली आहे. एकनाथ शिंदे आणि भाजप नेते यांच्यातील गुप्त संघर्ष आता हळूहळू पृष्ठभागावर यायला लागला. फडणवीस दिल्लीला जातात, शिंदे काही बैठकींना गैरहजर राहतात आणि सोशल मीडियावर सुरू होतात अफवा, महायुतीत काही ठीक नाही, शिंदे यांचा समर्थकांचा आरोप, फडणवीस आमच्या योजनांना सपोर्ट देत नाहीत. तर भाजप गटाचं म्हणणं, शिंदेंनी आपल्या प्रतिमेसाठी स्वतंत्र शो केले आहे. ही राजकारणाची कोंडी अशी होती जणू दोन मित्र एका खुर्चीवर बसायचा प्रयत्न करतात आणि खुर्ची फक्त एकच आहे, ही खुर्ची मुख्यमंत्री पदाची. आणि त्या खुर्चीभोवती चालतोय एक सायलेंट गेम ज्याचं नाव आहे कंट्रोल. शिंदेंना आपली ओळख कायम ठेवायची आहे, भाजपला आपलं नेतृत्व अधोरेखित करायचं आहे. या संघर्षात बळी ठरतायत जनतेसाठी सुरू झालेल्या योजना. आता प्रश्न असा आहे, ही योजना खरंच बंद झाली का, की फक्त वेग कमी झाला? शालेय शिक्षण विभागाचं म्हणणं आहे, योजना बंद नाही झाली, काही सुधारणा सुचवल्या आहेत. त्यांनी सांगितलं 2025 ते 26 साठी 86 कोटीची तरतूद झाली आहे आणि तिसरा टप्पा लवकरच सुरू होणार आहे. म्हणजे सरकार सांगतं सगळं सुरू आहे, पण ग्राउंडवर शिक्षक म्हणतात काहीच हालचाल नाही. म्हणजेच ही कथा आहे दोन सत्यांची, एक जे कागदावर आहे आणि दुसरं जे जमिनीवर दिसते. विरोधक पुन्हा हल्ला चढवतात, शिंदेच्या योजनांचा गळा घोटला जातोय. तर सरकार सांगतं ही सरकारची भाषा आहे, विकास थांबलेला नाही. पण लोक विचारतात, मग शाळा का थांबल्या, फाईल्स का परत येतात, शाळा सुंदर होण्याऐवजी पुन्हा धुळीत का झाकल्या जात आहेत? एक मुलगा म्हणतो, सर आम्ही रंगवलं होते भिंत, फुलं लावली होती, आता ती कोमजली आहे, योजना थांबली का? ही वाक्य फक्त शाळेची नाही, ती एका राजकीय वास्तवाचा आरसा आहे. शिंदेंनी उभं केलेलं साम्राज्य आता त्यांच्याच हातातून निसटतंय का? भाजपासाठी ते मित्र आहेत पण स्पर्धकही आहेत. त्यांचं अस्तित्व टिकवण्यासाठी त्यांनी काहीतरी वेगळं करावं लागणार आहे. अफवा अशी आहे की शिंदे लवकरच काही स्वतंत्र निर्णय घेऊ शकतात किंवा युतीमध्ये बदल घडवून आणू शकतात. म्हणजेच राजकारणातील पुढचा टप्पा अजून मोठा स्फोटक असू शकतो. माझी शाळा सुंदर शाळा ही फक्त एक योजना नाही, ती एका नेत्याच्या ओळखीचं प्रतीक आहे. आणि जेव्हा कोणाच्या ओळखीचा प्रश्न असतो तेव्हा युद्ध फक्त फाईल्समध्ये नसतं, ते मनात, पक्षात आणि सत्तेत पेटतं. हा थंड संघर्ष चालू आहे. शिंदेच्या चेहऱ्यावर हसू आहे, पण त्यांच्या डोळ्यात दिसतंय राजकीय अस्वस्थतेचं सावट.
शाळा सुंदर होतील की पुन्हा ढासळतील हे पुढील काही महिन्यात कळेल, पण एवढं नक्की, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या शाळापेक्षा मोठा धडा शिकवतोय सत्ता. तो धडा सांगतो, राजकारणात मित्र नसतात, फक्त उपयोगी नातेसंबंध असतात. आज जी योजना थांबते ती उद्या पुन्हा जिवंत होऊ शकते, पण विश्वास जो एकदा तुटला की परत जोडता येत नाही. आणि म्हणूनच माझी शाळा सुंदर शाळा या योजनेचं भविष्य काहीही असो, पण महाराष्ट्राच्या राजकारणात एकनाथ शिंदे आणि भाजपाच्या नात्यांचा पुढचा अध्याय नक्कीच सस्पेन्सने भरलेला असावा. कारण इथे सत्ता म्हणजे एक न संपणारा गेम आणि प्रत्येक गेममध्ये कोणी ना कोणी आउट होणारच असतो. हा होता एकनाथ शिंदेच्या योजनाभोवती फिरणारा सत्तेचा थरार. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये आपलं मत नक्की सांगा. आणि अशाच राजकीय रहस्यांसाठी आमच्या चॅनलला जोडून राहा.